शेतकऱ्याला कर्जमाफी का केली पाहिजे? काही लोक म्हणतात की नाही नाही, हे काही वाईट माणसं बोलतात शेतकऱ्याच्याबद्दल. साधी गोष्ट आहे की आपल्या भारत देशामध्ये खूप वर्षापासून 23 कृषी उत्पादनाला आपण किमान हमी किंमत ठरवतो, MSP, minimum support price ठरवतो. आणि ती मिनिमम सपोर्ट प्राइस ही खर्चावर आधारित असते आणि शेतकऱ्याला काही दोन पैसे शिल्लक राहावेत अशा विचार करून तिथं खूप तज्ज्ञांची समिती असते, CACP नावाची, हे कृषी मूल्य आयोग ज्याला आपण म्हणतो. आता उदाहरण आपण सोयाबीनचं घेतलं तर त्याची मागच्या वर्षीची किमान हमी किंमत ही 4900च्या जवळपास होती. पण एका शेतकऱ्याला तरी ती किमान हमी किंमत मिळाली का? अनेक शेतकऱ्यांनी आज भाव वाढेल, उद्या वाढेल म्हणून दोन दोन तीन तीन वर्ष सोयाबीन घरी ठेवलं आणि शेवटी त्यांना 4-4 हजार रुपये क्विंटलच्या पेक्षा कमी किमतीत विकावं लागलं. शेतकऱ्याची किमान एवढीच अपेक्षा आहे की तुम्ही ठरवलेला जो हमी भाव आहे तो आम्हाला मिळाला पाहिजे. त्याची काय व्यवस्था करायची ते करा. आणि दुसरी मागणी म्हणजे एखाद्या नैसर्गिक आपत्ती आली तर आम्हाला नैसर्गिक आपत्तीतून, विम्यातून आमचं नुकसान भरपाई झाली पाहिजे. या दोन गोष्टी करा, कुठलाही शेतकरी कर्जमाफी मागणार नाही.